मोटार मालक व चालकांसाठी कल्याणकारी आर्थिक महामंडळ स्थापन करा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे इरफान शेख यांची निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्र राज्यातील मोटर मालक चालक हा खूप मोठा दळणवळणाचा अविभाज्य घटक आहे. त्यांच्यामुळे राज्य शासनाच्या आर्थिक तिजोरीमध्ये महसूल वाढवण्यासाठी खूप मोठा वाटा आहे. मोटर मालक चालक यांची आर्थिक क्रांती होण्याकरता राज्यस्तरीय मोटर मालक चालक आर्थिक महामंडळ स्थापन करावे. सदर मोटर मालक चालक यांच्या पाल्यांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मोठी मदत होईल. चालक हा देशाचा अंतर्गत शिपाई असून तो देशातील विविध राज्यातील लोकांना आपल्या वाहनाद्वारे अत्यावश्यक सेवा देतो. मोटर चालक हे आपले कुटुंब सोडून हजारो किलोमीटर लांबचा प्रवास करून त्या पोटी मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो. जेव्हा चालक मालक हे वाहन चालवताना अचानकपणे त्यांचा अपघात झाला व त्या अपघातामुळे तो दगावला किंवा कायम अपंगत्व आले तर तो जीवन जगण्यासाठी मजबूर झाला, तेव्हा सरकारने स्थापन केलेल्या आर्थिक महामंडळाकडून त्या चालक व मालकाच्या कुटुंबास आर्थिक मदत म्हणून दहा हजार रुपये पेन्शनची रक्कम देण्यात यावी, जेणेकरून तो आपला कुटुंब व्यवस्थितरित्या चालवेल. जो वाहन चालक मालक ड्रायव्हिंग करतेवेळी अपघातामुळे मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला एक ठोस आर्थिक रक्कम म्हणून घोषित करण्यात यावी. या विषयावरती आपण जातीने स्वतः लक्ष घालून लवकरात लवकर विषय मार्गी लावू व सर्वसामान्य मोटर मालक चालकांसोबत राष्ट्रवादी पक्ष आहे, असे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलंय. यावेळी solapur राष्ट्रवादी ओबीसी कार्याध्यक्ष इरफान शेख, सचिव अर्जुन माळी, उपाध्यक्ष मिनाज बागवान, उपाध्यक्ष मारुती पुजारी, उपाध्यक्ष अय्यूब शेख, सरचिटणीस इमाम सय्यद, विरेश मदगिरी आदी मान्यवर उपस्थित होते. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.